मित्रांनो, नेपाळमध्ये सध्या जे चालू आहे ते रिव्होल्युशन आहे का, की ती लोकांच्या मनामधली एक असंतोषाची भावना आहे, की जेन झींचा तो उडालेला मोठा भडका आहे? पण हे सगळं ऐकत असताना आपल्या समोर एक मोठा प्रश्न पडला असेल की what is mean by Gen Z? हे gen_zee एक्झॅक्टली काय आहे? gen_zee याचा अर्थ असा आहे की जनरेशन झेड, जनरेशन झेड म्हणजे ही एक अशी पिढी आहे ज्या पिढीमधील मुलांचा जन्म हा 1997 ते 2012 या वर्षांच्या मध्ये झालेला आहे. त्या लोकांना आपण gen_zee अशा संकल्पनेने ओळखतो. त्याच्या अगोदरचे मिलेनियम वगैरे अशा वेगवेगळ्या त्यांच्या त्या जनरेशन असतात. तर इथे आपल्याला काय बघायचं की gen_zee ही अशी पिढी आहे मित्रांनो की जिचा जन्म झाल्यापासूनच त्यांना इंटरनेट, मोबाईल किंवा सोशल मीडिया ह्या सगळ्या गोष्टीची माहिती आहे. ही जनरेशन कशी आहे? ही डिजिटल मीडिया फ्रेंडली जनरेशन आहे. बघा ना, जन्मल्यापासून इंटरनेट आहे, हातामध्ये मोबाईल आहे, सोशल मीडिया वापरायचं सगळं ज्ञान आहे. त्याच्यामध्ये काय ट्विटर आहे, फेसबुक आहे, टिकटॉक आहे, यूट्यूब आहे किंवा असे अनेक प्रकारचे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहेत ज्याचं नॉलेज या पिढीला आहे आणि लहानपणापासून ते त्याच्यावरच आपलं जे काही कम्युनिकेशन आहे ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी पाहिलेल्या असतात. म्हणजे जनरेशन ही सोशल मीडिया फ्रेंडली आहे, ती gen_zee. दुसरं काय की या जनरेशनवर सामाजिक जागरूकता, स्वतंत्र विचारसरणी, त्याचबरोबर शिक्षण आणि करिअर, तसेच आर्थिक बाबतीतचे त्यांचे स्वतंत्र निर्णय घेण्याची टेंडन्सी, ह्या अशा गोष्टींचा प्रभाव त्यांच्यावर जास्त दिसून येतो. अशी ही gen_zee आहे. म्हणजे लहानपणापासूनच आपलं एक ओपिनियन असणं, समाजाकडे पाहण्याचा दृष्टिकोन असणं, एक अशी ऍक्टिव्ह जनरेशन म्हणजेच ही gen_zee आहे. gen_zee म्हणजे जनरेशन झेड आहे. आणि आज ही पिढी साधारणतः 12 ते 28 वर्षे या वयोगटातील तरुण तरुणी आहेत. मग ही यंग जनरेशन कशाला आपल्यावर होणारे अन्याय सहन करणार आहे, आहे की नाही? बरोबर आहे ना हा प्रश्न? तर आतापर्यंत आपण काय बघितलं की gen_zee म्हणजे काय, आणि आता आपण काय पाहतो की नेपाळमध्ये जे सध्या हिंसाचार चालू आहे, तुम्हाला माहीतच असेल, नेपाळमध्ये तिथल्या पंतप्रधानांनी, त्यांचे जे पंतप्रधान आहेत त्यांनी राजीनामा दिलेला आहे, गृहमंत्र्यांनी राजीनामा दिलेला आहे. तिथून त्यांना पळ काढण्याची वेळ आलेली. अगदी अगोदर जिथे बांगलादेशमध्ये झालं होतं तुम्ही पाहिलं असेल, त्याच्या आधी श्रीलंकेमध्ये झालं. फार फार मागे जर गेलं तर त्याला सिव्हिल वॉर नावाची एक कन्सेप्ट असते बघा, गृहयुद्ध, ज्याला देशाच्या अंतर्गत चालणारं एक युद्ध की जे जनता ही आपल्या सरकारच्या विरोधात एक बगावत करते. पाकिस्तानमध्ये पण झालं होतं, मिलिटरी कूप म्हणून आपण त्याला ओळखतो. हीच परिस्थिती आज नेपाळमध्ये आहे, जो की पूर्वी एक हिंदू राष्ट्र म्हणून ओळखला जाणारा देश आज लोकतंत्र आहे, म्हणजे लोकशाही आहे, तिथे काय आहे, फेडरलिझम आहे, प्रजासत्ताक तो देश आहे. आणि अशा या देशामध्ये तिथल्या पंतप्रधानांनी काय केलं, 26 सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स जे आहेत त्यांना अचानक बॅन करून टाकलं. 26 सोशल मीडिया प्लॅटफॉर्म, ज्याचं की मी तुम्हाला तारीख सांगतो बघा, त्यांना बंद केलं. आणि त्याच्यामुळे या जनरेशनच्या मनामध्ये एवढा असंतोष, एवढा राग निर्माण झालेला आहे की ती सरकारला देखील आता काही जुमानत नाही. हा, nepal सरकारने काय केलं, 4 सप्टेंबर 2025 रोजी 26 प्रमुख असे सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर बंदी घातली. त्याच्यामध्ये कोणते कोणते चॅनल होते माहिती आहे का तुम्हाला? मी सांगतो. त्याच्यामध्ये फेसबुक आहे, WhatsApp, Instagram, YouTube, Twitter, LinkedIn, Reddit, Snapchat, Signal, Pinterest, Discord, Quora, Clubhouse आणि इतरही काही प्लॅटफॉर्म जे की महत्वाचे होते त्यांचा समावेश होता. सरकारने या कंपन्यांना काय केलं, 7 दिवसाच्या आत नेपाळच्या जे सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर कंट्रोल ठेवण्यासाठी एक प्रकारची सेन्सॉरशिप म्हणावं लागेल, कारण या मीडिया प्लॅटफॉर्मवर हे जनरेशन gen_zee है ना, युवा कार्यकर्ते सरकारच्या विरोधात बोलायला लागले. सरकारच्या भ्रष्टाचार, सरकारचे जे रॉंग पॉलिसीज आहेत, सरकारचे जे काय म्हणता येईल रॉंग डिसिजन्स आहेत, याच्या विरोधात फ्रीली आपले मत मांडणारी ही जनरेशन आता सरकारला डोकेदुखी ठरायला लागली. मग ह्या डोकेदुखीवर उपाय म्हणून शासनाने काय निर्णय घेतला त्यांच्या, की 26 प्रकारचे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म बंद. जर आमच्या नियमांचं पालन केलं नाही तर तुमचे जे काही पॉलिसी आहे तुमच्यावर बॅन करण्यात येईल. आणि 4 सप्टेंबर 2025 म्हणजे आता काही दिवसांपूर्वी त्यांनी बॅन लावला. मग ही जनरेशन लहानपणापासून मोबाईल पाहणारी जनरेशन, मोबाईलवरच भावना व्यक्त करणारी जनरेशन, एवढे प्लॅटफॉर्म बंद झाल्यावर शांत बसणार आहे का? आणि केवळ हे यूट्यूब बंद केलं, टिकटॉक बंद केलं म्हणून नाही, तर ही यंग जनरेशन बघा ना, 28 वर्षापर्यंतचे तरुण तरुणी याच्यामध्ये मग त्यांच्या समोरचा रोजगाराचा प्रश्न आहे, त्यांच्या समोरचा शिक्षणाचा प्रश्न आहे. ह्या सगळ्या अडचणींना सामना करणारा हा गट आहे. हा शांत बसणार आहे का? Obviously not. यांनी अक्षरशः काय केलं, मोठ्या प्रमाणावर विरोध केला. या तरुणांनी म्हणजे gen_zeनी मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार, बेरोजगारी आणि सरकारचे जे रॉंग डिसिजन्स आहेत, म्हणजे ज्याला धोरण म्हणतो आपण, त्याला विरोध केला. आणि निदर्शनामध्ये काही दिवसापूर्वी 19 जणांचा मृत्यू झाला. आता आकडा वाढला असेल, पण 19 जण मृत्युमुखी पडले आणि 100 पेक्षा जास्त लोक याच्यामध्ये जखमी झाले. त्याच्यामुळे nepalचे जे पंतप्रधान आहेत KP Sharma Oli, KP Sharma Oli तिथून निघून गेले. त्यांना राजीनामा देणं पडला आणि राजीनामा देऊन त्यांनी पलायन केलं, तात्काळ देश सोडला. आणि सरकारने मग 9 सप्टेंबर म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ बनवत आहे त्या तारखेपर्यंत, आजच्या तारखेपर्यंत 2025 9 सप्टेंबर रोजी मीडिया प्लॅटफॉर्मवरची बंदी उठवली. कारण तुम्ही व्हिडिओमध्ये पहा, लाखोंच्या पेक्षा जास्त संख्येमध्ये तरुण तरुणी रस्त्यावर उतरलेले आहेत. संसदेवर हमला केलेला आहे, संसद जाळली त्या देशाची, त्या देशातल्या राष्ट्रपती भवनावर हमला केला, राष्ट्रपती भवन जाळून टाकलं. तिथले जे काही गृहमंत्री आहेत त्यांनी राजीनामा दिला. त्यांना मारण्यासाठी देखील हे आता लोक कमी पाहत नाहीयेत. त्यांच्या जीवाला देखील धोका आहे, तर त्यांना देखील पळून जाणं पडत आहे. तुम्हाला माहिती आहे तिथली परिस्थिती इतकी हाताबाहेर गेलेली आहे की पोलिसांना देखील आता काहीच कंट्रोल करता येत नाही. महाराष्ट्राचं उदाहरण घेतलं तर मराठवाड्यामधील जरांगे पाटलांनी जे काही आंदोलन केले ते शांततेच्या मार्गाने झाले, पण करोडोच्या संख्येने लोक रस्त्यावर उतरली होती, तर पोलीस प्रशासन, सरकार काहीच करू शकत नाही. तुम्हाला माहिती आहे, हतबल होते. ओबीसीनी देखील मोठ्या प्रमाणात करोडोंच्या संख्येमध्ये आता मोर्चे काढण्यास ठरवलेलं आहे, सरकारला वेठीस धरण्यास ठरवले नाही. ऑब्व्हियसली अशा परिस्थितीत सरकार आपल्याच माणसांवर काहीच दबाव करू शकत नाही. पण nepalमध्ये काय झालं की तिथल्या सरकारने ओपन फायरिंगचे ऑर्डर दिल्यामुळे ही जनता भडकली ना, आहे ना. त्यांच्यावर ओपन फायरिंगचे जर आदेश होत असतील तर हे काय बाहेरून आलेले क्रिमिनल नव्हते, त्याच देशाचे नागरिक होते. मग त्यांच्यावर जर हमले करण्याचा आदेश ही सरकार देत असेल तर लोकांच्या मनामध्ये जो आक्रोश आहे, जो अनरेस्ट आहे, तो शांत नाही राहणार, तो उफाळूनच येणार आहे. तो उफाळून आला आणि मग nepalमध्ये ही अशी घटना घडली आणि आज nepalची परिस्थिती खूप बिकट झालेली आहे. पण या nepalच्या परिस्थितीमुळे आपल्या भारतावर देखील काही परिणाम होतील असं तुम्हाला वाटते का?
कशा प्रकारचे परिणाम आपल्या भारतावर होऊ शकतात? त्याचबरोबर आपल्या शेजारी असलेला हा जो nepal आहे, त्याच्या पाठीमागे काही दुसरंच तर षडयंत्र नाही आहे ना, की अमेरिकेने भारताचं इकडचं जे वर्चस्व आहे ते वाढू नये आणि चायना देखील तोच विचार करतो की भारताचं इम्पॉर्टन्स वाढू नये, म्हणून अमेरिकेचा किंवा चायनाचा यामागे काहीतरी हात असू शकतो का? Because we all know that politics is not like that we can see है ना थ्रू our open eyes. आपल्या उघड्या डोळ्याने आपल्याला दिसते ते सगळं सत्य असते असंही नाही. पण JainZीच्या नावामागे त्यांचा वापर करून काही मोठं षडयंत्र तर इथे पॉलिटिक्समध्ये या विदेशी शक्ती करत नाहीत ना? याबद्दल तुम्हाला काय वाटते ते तुमचे विचार नक्कीच व्हिडिओच्या कमेंटमध्ये लिहा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलवर नवीन आहात तुम्ही सबस्क्राईब करा आणि इतर मित्रांपर्यंत शेअर करून या व्हिडिओला सबस्क्राईब करायला नक्की सांगा. तोपर्यंत पुन्हा एकदा जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.